नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
ग्रामीण भागातील विशेषतः पन्हाळा, शाहूवाडी, हातकणंगले, राधानगरी, गगनबावडा आणि करवीर तालुक्यातील दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना एकत्रित करून त्यांना मार्गदर्शन करून त्यांना एन एम एम एस आणि नवोदय यासारख्या प्रवेश प्रक्रिया स्पर्धा परीक्षांसाठी तयार केले जाते. धामणी टास्क फोर्स हा उपक्रम राबवते. धामणी टास्क फोर्स विद्यार्थ्यांना घडवण्यात अग्रणी आहे. या टास्क फोर्सच्या वतीने हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या एबीपी शिक्षण समूहामध्ये सराव परीक्षा आयोजित करण्यात आली होती. पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी नवोदय प्रवेश प्रक्रिया आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी एन एम एम एस शिष्यवृत्ती परीक्षा या परीक्षांना सामोरे जाण्यासाठी धामणी टास्क फोर्सच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले जाते. आज या विद्यार्थ्यांची सराव परीक्षा एबीपी शिक्षण संकुलनात पार पडली. साधारणपणे या सहा तालुक्यातील मिळून सातशे विद्यार्थी या सराव परीक्षेसाठी उपस्थित होते. त्यापैकी विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वारणा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू एन एच पाटील सर यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. धामणी टास्क फोर्सच्या वतीने राबवण्यात येणारा हा उपक्रम अतिशय वंदनीय असल्याचं श्री पाटील सर यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमासाठी एबीपी शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष ए बी पाटील, संस्थेचे सचिव अमोल पाटील सर यांच्यासह विद्यार्थी आणि शिक्षक वर्ग उपस्थित होता.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.